यंदा शेतकऱ्यांची काही पिकं जसे की कांदा, सोयाबीन, कापूस या पिकांनी शेतकऱ्यांना फार त्रासून सोडलंय, कारण शेतकऱ्यांच्या मालाला अत्यंत कमी भाव यंदा मिळालाय. अगदी हमी भावापेक्षाही कमी भाव शेतकऱ्यांच्या या मालाला मिळालाय. परंतु असेही काही पिकं आहेत की ज्या पिकाने शेतकऱ्यांना काही प्रमाणात का होईना तारलंय. सुरुवातीला दर कमीच होते, परंतु काही प्रमाणात अपेक्षित असा दर शेतकऱ्यांच्या त्या मालाला मिळालाय. तर ती पीक आहेत तूर, हरभरा, त्यासोबतच अजून एक शेतकऱ्यांचे महत्वाचे पीक म्हणून ओळखले जाणारे पीक ते म्हणजे मका. शेतकऱ्यांच्या मक्याला देखील यंदा समाधानकारक असा दर मिळालाय. परंतु शेतकऱ्यांना आता प्रश्न आहे की पुढे मक्याचे दर कसे असतील, एकंदरीत पुढे मक्याची बाजार स्थिती कशी असेल, तर याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीविषयक बाजारभावाचे विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही फक्त ॲग्रिकोलावर देत असतो, त्यामुळे चॅनल तुम्ही न चुकता सबस्क्राईब केलंच पाहिजे. आणि समजा तुम्ही जर ते केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा ॲग्रिकोलावर आलेला चुकूनही मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ आजच्या विषयाकडे. मका हे शेतकऱ्यांसाठी महत्वाचे अन्नधान्य पीक आहे. बाजारात मोठ्या प्रमाणात मक्याला मागणी असते. भारतात मक्याचा वापर मुख्यतः पोल्ट्री खाद्य, पशुखाद्य यासाठी केला जातो. अमेरिका, चीन, ब्राझील, अर्जेंटिना आणि भारत या देशात मोठ्या प्रमाणात मक्याचे उत्पादन घेतले जाते. काही शेतकऱ्यांचं प्रमुख पीक म्हणून मक्याला ओळखले जाते. मुळात भारतात खरीप आणि रब्बी आणि उन्हाळी या तिन्ही हंगामात मका घेतली जाते. राज्यांविषयी जर सांगायचं झालं तर मका उत्पादक राज्यांमध्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, उत्तर प्रदेश इत्यादी राज्यांचा समावेश होतो. खरीप हंगामामध्ये तब्बल त्र्याऐंशी टक्के मका घेतला जातो, तर रब्बी हंगामामध्ये तेरा टक्के मक्याचे उत्पादन घेतले जाते. मका उत्पादन घेणाऱ्या पहिल्या दहा राज्यांमध्ये नववा नंबर हा महाराष्ट्राचा येतो. अर्थात मक्याचं उत्पादन राज्यांच्या तुलनेत जर सांगायचं झालं तर महाराष्ट्रात निश्चितच कमीच होतं. शेतकऱ्यांच्या खरीप, रब्बी हंगामातील घेतले जाणारे महत्वाचे पीक या मक्याचे भाव बाजारातील स्थिती कशावरून ठरते ते देखील सांगते. भारतात मक्याची मागणी, पुरवठा व उपभोग या घटकांमध्ये होणाऱ्या बदलाचा मक्याच्या किमतीवर परिणाम होत असतो. आणि हो, मका बाबतीतच हे घडत नाही तर इतर पिकांबाबतीत देखील ही स्थिती आहे. आता सुरुवातीला पाहूया जगातील मक्याची स्थिती काय आहे. अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालानुसार सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये जगात मागील वर्षीच्या तुलनेत झिरो पूर्णांक सहा टक्के मक्याचे उत्पादन घट होण्याचा अंदाज आहे.
आता जागतिक उत्पादनाचा अंदाज सांगायचा झाल्यास दोन हजार एकवीस ते बावीस वर्षी बारा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी लाख टन मध्ये जागतिक उत्पादनात मका झाली आहे. दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षी अकरा हजार पाचशे ऐंशी लाख टन मक्याचे उत्पादन झाले. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये बारा हजार दोनशे एक्क्याऐंशी लाख टन मध्ये मक्याचे उत्पादन झाले. तर दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये बारा हजार दोनशे पाच लाख टन उत्पादन होण्याचा अंदाज आहे. आता या आकडेवारीनुसार उत्पादनात यंदा काहीशी घट होण्याचा अंदाज आहे. यंदा भारतात मक्याचे उत्पादन किती झाले त्याचीही आकडेवारी सांगायची झाल्यास दोन हजार वीस ते एकवीस मध्ये तीनशे सोळा लाख टन भारतात मक्याचे उत्पादन झाले. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये तीनशे सदोतीस लाख टन मध्ये मक्याचे उत्पादन झाले. तर दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये तीनशे एक्क्याऐंशी लाख टन उत्पादन झाले आणि दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तीनशे छप्पन्न पूर्णांक त्र्याहत्तर लाख टन मध्ये उत्पादन झाले आहे. भारतातील उत्पादनाची स्थिती ही गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा उत्पादन काहीसे कमी झाले. आता बघूयात महाराष्ट्रातील एकंदरीत मक्याचे उत्पादन काय आहे. दोन हजार वीस ते एकवीस मध्ये महाराष्ट्रात पस्तीस लाख टन मध्ये मक्याचे उत्पादन झाले. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये छत्तीस लाख टन मध्ये मक्याचे उत्पादन झाले. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये एकोणचाळीस लाख टन मध्ये मक्याचे उत्पादन झाले. तर दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तेवीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव लाख टन मध्ये मक्याचे उत्पादन झाले. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये एकूण मक्याचे उत्पादन मागील वर्षीच्या तुलनेत घट होण्याचा यंदा अंदाज आहे. जसं मक्याचे उत्पादन किती आहे त्यासोबत मक्याची आयात निर्यात किती झाली भारतात ते देखील पाहूया, तेही इतकंच गरजेचं आहे. तर अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालानुसार मक्याची निर्यात दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये सहा लाख टन होण्याचा अंदाज आहे, जी दोन हजार तेवीस ते चोवीसच्या तुलनेत पंचवीस टक्के घट होईल असा अंदाज आहे. देशांतर्गत किमती वाढल्यामुळे आणि पीक कमी पातळीवर घसरले आहे. इथेनॉल, कुक्कुटपालन आणि स्टार्च उत्पादकांकडून वाढलेल्या मागणीमुळे निर्यातीत घट झाली आहे. आकडेवारी सांगायचे झाल्यास दोन हजार एकवीस ते बावीस मधून भारतातून तेहतीस पूर्णांक साठ लाख टन मध्ये मक्याची निर्यात झाली होती. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये एकतीस पूर्णांक दोन लाख टन मक्याची निर्यात झाली होती. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये आठ लाख टन मध्ये उत्पादन झालं होतं. तर दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये फक्त सहा लाख टन मध्ये होण्याचा अंदाज आहे आणि अशी निर्यात झाली होती, कारण भारतात मक्याची मागणी वाढली आहे, त्यामुळे निर्यात कमी होत आहे. बाजारातील भारतातील मक्याची एपीएमसी मध्ये किती आवक झाली आहे महिन्यानुसार जर सांगायचं झालं तर देशात चालू वर्षाच्या जून दोन हजार चोवीस मध्ये मक्याची आवक मागील वर्षीच्या जून दोन हजार तेवीसच्या तुलनेत त्रेचाळीस पूर्णांक बावीस टक्क्यांनी वाढली आहे. काही महत्वाच्या बाजार समितीमध्ये गेल्या वर्षी किती सरासरी मक्याला दर मिळालाय हा मात्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि ते देखील सांगते. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये मक्याला एक हजार पाचशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये एक हजार आठशे सत्याऐंशी सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला होता आणि सध्या बाजारात मागील सप्ताहात मक्याला किती दर मिळालाय तेही पाहूया.
नांदगाव बाजार समितीमध्ये मक्याला दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय. येवला बाजार समितीत दोन हजार पाचशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय. मालेगाव बाजार समितीत दोन हजार चारशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय. मनमाड बाजार समितीत दोन हजार पाचशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालाय आणि अमळनेर बाजार समितीत दोन हजार पाचशे तीन रुपये प्रति क्विंटल इतका दर हा बाजार समितीत मिळालाय. खरीप दोन हजार तेवीस ते चोवीस साठी किमान आधारभूत किंमत रुपये दोन हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल आहेत. सध्या मक्याची किमती एमएसपी पेक्षा देखील जास्त आहे. एकीकडे मक्याची ही स्थिती असताना आता खरीप हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी देखील शेतकऱ्यांनी मक्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की आता मक्याला किती भाव मिळू शकतो? तर स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत बाजार माहिती व जोखीम कक्ष पुणे यांच्या अंदाजानुसार सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी मका पिकाची आधारभूत किंमत दोन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतकी जाहीर करण्यात आली आहे आणि त्यांच्या मते मक्याचे उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. त्यामुळे बाजार समितीत मक्याला दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत दर मिळण्याची शक्यता आहे. आता ही झाली बाजार अभ्यासकांची माहिती, पण तरीही यामध्ये हवामान, सरकारी धोरण यामुळेही बदल हे होऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाची अपडेट घेऊनच निर्णय घेतला पाहिजे. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी Agricola चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.